काका, बारामती लोकसभा मतदारसंघाची लोकसभा निवडणूक आता चालू आहे, सध्या प्रचार त्याचा 23 तारखेला निवडणूक आहे. एक मतदार म्हणून तुम्ही मतदान करायला 23 तारखेला जाणार आहात. आत्ताच्या ज्या विद्यमान खासदार आहे सुप्रियाताई सुळे यांनी तुमच्या गावामध्ये काही विकास कामं केलेली आहेत का?
गेली 40 वर्षापासून पवार साहेबांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून, सुप्रियाताईंच्या माध्यमातून ह्या गावाला सतत मदत होत आलेली आहे. आणि तसेच लोक जे बाकीचे जे आपले कामं आहेत, समजा तुमचे बाबा रोड असतील, अनेक प्रकारची कामं आहेत. कानिफनाथ देवस्थानला सतत साहेबांची मदत झाली, पवार सुप्रियाताईंची मदत झालेली आहे. त्यामुळं आम्ही बाकीचा कुठलाही विचार करू शकत नाही. खासदार सुप्रियाताईंनाच मतदान करणार असं आमचं मत आहे.
काका, बोपगाव जे आहे त्या बोपगावमधलं जास्तीत जास्त लोक ही रसवंती गृह याच्या माध्यमातून महाराष्ट्रभर विखुरलेली आहेत. तर हे जे विखुरलेले जे पुरंदरकर आहेत, या पुरंदरकरांच्या बाबतीत शरद पवार साहेबांनी किंवा अजितदादा पवार साहेब, सुप्रिया सुळे ह्या पवार कुटुंबियांनी काही कामं केलेली आहेत का?
2004 साली मी महाराष्ट्राच्या रसवंती संघटनेचा अध्यक्ष होतो. 2004 साली पूर्ण महाराष्ट्राचे टेंडर निघाले होते. तर अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री होते, त्यांनी पूर्ण महाराष्ट्राचे टेंडर थांबवले होते. त्याच्यापूर्वी साहेब मुख्यमंत्री होते. प्रत्येक टर्मला साहेबांनी रसवाल्यांना सर्वांना मदत केलेली आहे. त्यामुळं पवार साहेब ह्या 2-3 गावामध्ये रसवंती गृहाच्या बाबतीत एवढं योगदान आहे त्यांचं की आम्ही विसरूच शकत नाही.
काका, गुंजवणी धरणाचं आत्ता सांगितलं जातं आहे की गुंजवणी धरणामुळं बोपगाव किंवा पुरंदरला फायदा होणार आहे. गुंजवणी धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये तुमचं गाव येतं का? गुंजवणी धरणामुळं खरंच तुम्हाला फायदा होणार आहे का?
तसं काही समाविष्ट केलेलंच नाही आहे. बोपगाव हे गुंजवणी धरणाचे असं फायदा होईल असं काही समाविष्ट नाही त्याच्यामध्ये.
आत्ता तालुक्यामध्ये नवीन जे आमदार आहेत, विद्यमान आमदार आणि नवीन जो उमेदवार आहे भाजप शिवसेना युतीच्या कांचन कुल यांचा आणि तुमचा म्हणजे कधी संपर्क आला आहे का त्या उमेदवाराशी?
बिलकुल नाही, काही संबंधच नाही त्यांचा इकडे. म्हणजे येण्याचं कधी त्यांचा काही प्रसंगच आला नाही, कधी फिरकलेच नाहीत ते.
म्हणजे फक्त आत्ता निवडणुकीला उमेदवारी मिळाली म्हणून त्या गावात आल्या.
हा, बरोबर आहे.
मग आत्ताच्या आधीच्या ज्या विद्यमान आहेत सुप्रियाताई सुळे ह्या किती वेळा गावात आलेल्या आहेत? गावाचा आणि त्यांचा विकास कामांच्या बाबतीत संपर्क येतो का?
खूप संबंध आहे त्यांचा, कायम 10 वर्षे गेली त्यांचे कायम चक्र असतात विकासाच्या बाबतीत.
पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वृद्धांना, ज्येष्ठांना काही जे साहित्य वाटप केलेलं आहे, त्यानंतर मुलींसाठी सायकली वाटप केलेलं आहे. या बाबतीत इथं गावामध्ये काही सुप्रियाताईंच्या माध्यमातून साहित्याचं वाटप झालेलं आहे का?
केले ना, सायकल वाटप केल्यात, नंतर श्रवणयंत्र, तुमच्या चष्मे हे वाटप केलं ना गावामध्ये येऊन त्यांनी स्वतः.
आता हे विरोधक म्हणतात की ही कामं खासदाराची नाही आहे, मग ही कामं खासदारांची जरी नसली तर ह्याच्यातून मतदारांचा, नागरिकांचा, सामान्य नागरिकांचा, सामान्य पुरंदरकरांचा फायदाच होतोय. ह्या बाबतीत काय म्हणाल?
नाही, ह्या बाबतीत फायदा म्हणजे फायदाच आहे ना लोकांना. त्यांनी कुठलं कामं करायची, त्यांच्या माध्यमातून जी कामं येतील ती लोकांना पोच दिली ना त्यांनी स्वतः.
कानिफनाथ देवस्थान हे बोपगावमधलं सुप्रसिद्ध देवस्थान आहे. या देवस्थानच्या बाबतीत खासदारांनी सुप्रियाताई सुळे यांनी काही काम केलेलं आहे का?
सुप्रियाताई सुळे यांनी रस्त्याचे काम केलेले आहे आणि आमच्या देवस्थानांना क दर्जाचा प्राप्त करून दिलेला आहे त्यांनी त्यांच्या निधीतून.
म्हणजे सुप्रियाताईंचं योगदान आहे की क दर्जा त्या देवस्थानांना प्राप्त होण्यामध्ये.
प्राप्त क दर्जा सुप्रियाताईचं योगदान आहे ते.
कांचनकुल जे आहेत भाजप शिवसेना युतीचे उमेदवार, यांच्या बाबतीत काय मत आहे?
अहो, ते कांचनकुल कुठले ते आम्हाला अजून माहिती बी नाही. तिथे ह्या भागात आलेले बीच नाही त्या. आणि आता फक्त तर निवडणुकीपुरतं फक्त त्यांच्या आम्हाला बॅनरवर दिसतात, अशा समस्या कुठे भेटल्या नाहीत.
आज सगळ्यात उमेदवार फक्त नाव ऐकलंय आणि फ्लेक्सवरती फोटो बघितलाय.
फोटो बघितला फक्त, दुसरं त्यांचा काही आमचाच हे नाही.
सुप्रियाताईंच्या बाबतीत असं सांगितलं जातं की सुप्रियाताई मतदारसंघात येत नाही, त्यांचा मतदारांशी संपर्कच नसतो. या बाबतीत तुमचं काय मत आहे?
खोटं बोलतात लोक. येतात ना, कायम संपर्कात आहेत.
गावामध्ये जे तुमचं रसवंती गृहाचे जी आहेत, बरीचशी पुरंदरकर ही रसवंती गृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर विखुरलेली आहेत. पवार साहेबांनी जे गृहचालकांच्या बाबतीत जे काम केलेलं आहे या बाबतीत तुमचं काय मत आहे?
योग्य काम केलं आहे त्यांनी, लोकांना ते करूनच दिलेलं आहे व्यवस्थित सगळं.
म्हणजे पवार साहेबांनी मोठं काम केलेलं आहे रसवंती गृहचालकांच्या माध्यमातून. काका, इथं जे आहे आत्ता मी जो यांना विचारत होतो की गृहचालक जे आहेत यांचा आणि शरद पवार साहेब यांचा अतिशय निकटचा संबंध आहे, त्यांनी खूप काम केलेलं आहे, अशी बऱ्याच वेळा चर्चाही असते. या बाबतीत तुमच्या काय आठवणी आहेत?
आठवणी म्हणजे शरद पवारसारखा माणूस नाही दुसरा कोणी. आता किती जरी आता हे शिवतारे येते, कांचनकुल आहे, कांचनकुल तर आम्हाला काय माहितीच नाही, हे आत्ता कळतं आहे कांचनकुल उमेदवार आहेत भाजपचे म्हणून. आणि आता या निवडणूक झाल्या ते परत काही दिसणारच नाहीत. जसे सुप्रियाताई आहे ना, आमच्याकडं कमीत कमी 15 ते महिन्यातून 2 चक्रा होत्या त्यांच्या इकडे.
जाता जाता मुंबईला जर चालल्या ना तर इथं येऊन जातात, म्हणजे लोकांना माहिती आहे.
ताईंच्या माध्यमातून गावामध्ये काय विकास कामं झालीत का?
भरपूर कामं झाली. काय समोर बाग आहे इकडं, हे ग्रामपंचायत कार्यालय झाली. गेल्या 4 वर्षापूर्वी ते काम चालू होतं. मधल्या काळामध्ये काही अडचणी आल्या ते बंद पडलं. परत आत्ता या मला वाटतं 2च महिने झाले असतील ना, 2 महिने झाले सुप्रियाताईच्या माध्यमातून परत त्याच्यावर निधी पडला, ते काम तयार झालं, ग्रामपंचायत कार्यालय तयार झालं. पश्चिम पट्ट्यामध्ये ग्रामपंचायत नाही असं कार्यालय तयार झालं. त्याच्यानंतर एक सबस्टेशन तयार झालं आहे, रस्त्याची कामं चालली आहेत, हे देवस्थानचं काम आहे, आमच्या रसवाल्यांचं काम आहे. रसवाल्यांचं काम तर दुसरं कुणीच करू शकत नाही. पवार साहेब जर नसतील ना तर अजिबात काही होणार नाही. आम्हाला फाशी मारायची पाळी येईल त्या बोपगावमध्ये, इतकी बेकार परिस्थिती आहे.
त्यावेळेस मुंबईमध्ये की बिल्डिंगच्या शेजारी जे काय त्यावेळेस लोक गेलती कुठं शेड मारायचं काय, तर आयुक्त तिथं आले की म्हणले अजिबात मुंबई सिटी स्मार्ट करायची आणि शेड बीड पत्र्याची ठेवायची नाहीत. त्यावेळेस सदाशिवांना झेंडे ZPचे अध्यक्ष होते, सर्व लोकांना घेऊन मुंबईला गेले आणि ते थांबवलं सगळं की या दुष्काळग्रस्त लोकांनी कुठं पोट भरायचं, म्हणून ते पवार साहेबांनी ते थांबवलं सगळं की ते आहे ती शेड राहू दे तशी
म्हणजे मुंबईमधली जी रसवंती गृह आहे ती काढलं, प्रशासन तिथलं काढत होतं, साहेबांनी थांबवलं.
थांबवलं ते. पत्र्याची शेड होती बिल्डिंगच्या कडेला साधी साधी, त्यावेळेस पवार साहेबांनी थांबवलं ते.
गुंजवणी धरणाचा बोपगावला काही फायदा आहे का?
काय संबंध येत नाही त्यांचा. गुंजवणी आणि बोपगावचा काही संबंध येत नाही, लाभ शेतकरी येत नाही ते.
भाजप शिवसेनेचा आता जे उमेदवार आहेत आणि विद्यमान जे आमदार आहेत हे तर सांगतात की पुरंदरला सगळ्या संपूर्ण पुरंदर गावाचा दुष्काळ हटणार आहे गुंजवणी धरण आल्यानंतर आणि पुरंदर तालुक्यातील प्रत्येक गावाला फायदा होणार आहे.
सन्माननीय आमदारांना माझं एकच सांगणं आहे की शरद पवारसारख्या सूर्यावर नको थुंकत जाऊ, खालच्या लेवलची टीका नको करत जाऊ बाबा. मलाही बोलता येतं, मी सुद्धा ह्या पूर्णचाच नागरिक आहे. का होतं सूर्यावर थुकून स्वतःची किंमत कमी करून घेऊ नको. मलाही बोलता येईल, मलाही तुमच्यावरती खालच्या पातळीवर बोलता येईल, ह्याचं भान ठेवा. तुम्ही तुमची पातळी सोडू नका. का होतं प्रचार करताना थोडंसं आदरणीय सन्माननीय पंतप्रधान असतील कोण असतील तर आदरणीय भाषेत बोलावं. खालची पातळी घालून तो स्वतःची लायकी नका दाखवून देऊ, नाही तर आम्हाला स्वतः तुमची लायकी दाखवता येईल, ह्याचं भान ठेवा.
एकंदरीत जे आता आमदारांकडून जी खालच्या पातळीवरती खासदार सुप्रियाताई सुळे असतील, पवारसाहेब असतील, यांच्यावरती जी टीका केली जाते याच्यावरती तुमचा मूळ आक्षेप आहे?
आक्षेप आहेच ना. का होतं माहिती आहे का, आदरणीय ते आदरणीय, शरद पवार साहेब ते शरद पवार साहेब, मोदी साहेब ते मोदी साहेब. तुम्ही कशाला सूर्या दगड मारता, स्वतःची लायकी कशाला दाखवताय? का होतं माहिती आहे का, प्रचार यंत्रणा आहे ना, मान्य आहे, तुम्ही टीका करा त्या लेवलनी करा. होतं काय माहिती आहे का, तुम्हाला मोठ्या माणसासाठी टीका केली माहिती तू मोठा होणार आहे का? नाही ना. का होतं माहिती आहे, स्वतःची लायकी दाखवतोय आपण. आता मी मी शिवतारे बापूंच्यावर टीका करणं मला शोभत नाही. मी साधा नागरिक आहे, सामान्य नागरिक आहे, मतदार आहे. मी त्यांच्यावरती बोलणं चुकीचं आहे. परंतु ज्यावेळेस समोरच्या माणसांनी पातळी सोडली की आपणही सोडू शकतो. काय होतं, उद्या मी जर बोललो शिवतारे बापूंच्या जर खालच्या पातळीवरती तर माझी लायकी समोर येईल ना. तर शिवतारे बापूंनी भान ठेवून बोलावं, पातळी सोडू नये. हे ठीक आहे, वायबल होता येत ते, कारण त्यांना आता गोड मैदान दिसून आले. कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र झाली की त्यांना माहिती आहे आपण आता गाडूच, या पुरंदरमध्ये आपलं काही खरं नाही, हे त्यांना आता कळून चुकलेले आहे. त्यामुळे त्यांचा पाय आता घसरायला सुरुवात झालेली आहे. आणि माणूस ज्यावेळेस पराव समोर दिसायला लागला की माणूस घसरतो आणि वायबल अवस्थेत तो बोलतो. आणि आतापर्यंत पवार कुटुंब बोलताना हा माणूस इतक्या खालच्या पातळीवर घसरत गेला आहे. म्हणजे आदरणीय पवार साहेब असतील, अजितदादा असतील, सुप्रियाताईंच्यावर सुद्धा तो घाणेरड्या लेवलला बोलतो. नाही बोलू नये त्या माणसाने. आणि ठीक आहे बाबा, घाण बोलून जर मतं मिळत असतील तर बाबा बोल, मग आम्हालाही बोलता येतं, ह्याचंही भान ठेव, माझ्यासारखा नागरिकही बोलू शकतो. मग
सुप्रियाताईंनी गावामध्ये जे ज्येष्ठ नागरिकांसाठीची जी आरोग्य शिबिरं भरवली होती, श्रवण यंत्रांचं वाटप केलेलं आहे, याचा लाभ इथं गावामध्ये मिळालेला आहे का?
भरपूर लोकांना मिळालेले आहे. विद्यार्थ्यांना सायकली मिळाली, विद्यार्थ्यांना सायकली मिळालेली आहेत, वृद्धांना चष्मे वाटप किंवा तुमचं वाकर वगैरे सर्व मिळालेले आहे. आणि सुप्रियाताई इथं दर महिन्याला इथं येतात आमच्या गावामध्ये, दर महिन्याला त्यांची फेरी असते, काय चाललं आहे काय नाही. आमच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट असतं त्यांचं, मग काय तुमचे काय काय अडीअडचणी असतात, म्हणजे कसं होतं त्यांचं कॉन्टॅक्ट ह्या पुरंदरमध्ये भरपूर आहे, कोण म्हणत नाही. आता ह्या कांचन कुल आहेत, ह्या फक्त निवडणुकीपुरते उभे आहेत. पाहिलं का तुम्ही, जाणकार होते, मागे उभे राहिले होते, परत आलेच नाहीत, दिसलेही नाहीत. पाहिलं आम्ही त्यांना, फक्त आता टीव्हीमध्ये बघतो जानकर साहेब इथे उभे राहिलेले, पण फिरकले सुद्धा नाही तिथं ते. काय संबंध नाही त्या माणसांचा. आतापर्यंत 9 वेळा ही इलेक्शन झाली, 9 वेळा जे उमेदवार राहिले परत फिरकले नाही ना आले नाहीत. नाव आठवत नाही आम्हाला त्यांची, कोण उभा होता मागच्या वेळेस सांगा बरं, 3 वर्षापूर्वी कोण उभा होता इथं, तुम्ही सांगा मला. नाही सांगता येणार कोणाला, कारण त्याचं कारण की हे गायबच होतात, हे तिकडे पुढे उभे राहतात हे लोक.
म्हणजे सुप्रियाताईंच्या विरोधातला जो उमेदवार आहे तो फक्त निवडणुकीपुरता असतो, परत कुणी येत नाही.
नाही नाही, त्याचं नावही आठवत नाही, नावही आठवत नाही. दाखव मला, मी 3 वर्षापूर्वी कोण उभा होता मी. हां,
तीच सुप्रियाताईंनी केलेल्या कामाच्या बाबतीत काय म्हणाल?
ताईंचं काम पुरंदर तालुक्यात एक नंबरचंच आहे. विरोधकांना फक्त म्हणायचं काम केलं नाही केलं नाही, विरोधकच काम करत नाहीत. बापूंचे काय कामं आहेत ते बापूंनी सांगावेत. बोपगावमध्ये केलेली 5-10 वर्ष झाली बापूंनी सांगितलं धरण करतो मी 17ला पूर्ण, का नाही केलं? लोकांना फक्त बोलवायची कामं करतायत.
आता काल तर त्यांनी सांगितलं गुंजवणीचं पाणी आलं, मुख्यमंत्री साहेबांची सभा झाली, प्रचार सभा, ते म्हटले की कांचनताई कुलही म्हणतात की गुंजवणी येणार आहे आणि ते म्हणतात की तालुक्यातल्या सगळ्या गावांना फायदा होणार आहे, बोपगावला फायदा होईल का?
गुंजवणीचं पाणी येणार. मला बापूंना एवढं सांगायचं, बापू तुम्ही फक्त जाहीर करू नका, फक्त कागदोपत्री दाखवा की बाबा बोपगाव त्यात आहे, भिवरी त्यात आहे, चांबळी त्यात आहे. तुम्ही पंचायत समिती झडपी निवडणूक फक्त गुंतवून येणार आहे. तिकडे लोकांना सहली घेऊन गेले, दाखवलं की बाबा इकडं पाणी येणार आहे, इथलं पाणी तिथं येणार आहे, आपलं असं होणार आहे तसं होणार आहे. काही केलेलं नाही, नुसतं बोलले आणि गेले. फक्त इलेक्शनपुरतं बोलतात कायम सुप्रियाताईंच्या विरोधात नवीन नौका उमेदवार द्यायचा, फक्त आपला टाइमपास करायचा आणि इलेक्शन पुरतं आणि निघून जायचं. ताईंसारखं, पवारसाहेबांसारखं देशाला व्यक्तिमत्व लाभणं खरं नाही, म्हणजे चांगलं एक नंबरचं व्यक्तिमत्व आहे ते दोन्ही बी.
सुप्रियाताई जे चष्मे वाटप करतायत ज्येष्ठ नागरिकांसाठी, रायता धरण प्रकल्प जो आहे, या रायता धरण प्रकल्पाच्या बाबतीत बोपगाव त्याचा लाभ क्षेत्रामध्ये येत आहे. रायता धरण पूर्ण झालेलं आहे का आणि रायता धरणाच्या बाबतीत काय मत आहे तुमचं?
रायता धरण पूर्ण व्हायला शेतकऱ्यांची संमती लागते आणि शिवतारे बापूंना शेतकऱ्यांची संमती घेता येत नाही, लोकांशी बोलता येत नाही. कायम फक्त वरच्यावर पेपरबाजी करायची, मी अमकं केलं, मी फलाने केलं. शेतकऱ्यांना कधी विश्वासात घेतलं नाही, कधी काही कामं केली नाही. फक्त म्हणणार मी एका वर्षात पूर्ण करतो आणि अमकं करतो, मग एक सहीवर राहिले आणि दोन सह्यावर राहिले, ह्याच्या पलीकडे काहीच केलेलं नाही. तर बापूंना माझी विनंती आहे, रायता प्रकल्प पूर्ण करा, गुंजवणी पूर्ण करा काय, आणि पूर्ण तालुक्याचा नकाशा काढून द्या की बाबा ह्या ह्या गावांना पाणी पुरणार आहे काय, तर आम्ही त्यांना आहे ना इथले सगळे बोपगावकर मतदान देऊ, सगळे देऊ. आणि हे कुल कुठले आहेत काय माहीत नाही. BJPवाल्यांना कायम काँग्रेसची ही दुसऱ्या पक्षातली लोकं आणतात आणि इकडं उभे करतात फक्त, बाकीचं दुसरं काय जमत नाही यांना. स्वतःच्या पक्षाची तुम्ही दाखवा नेतृत्व, तिकडं ह्याच्यात दाखवा, माढ्यात दाखवा, इकडं दाखवा, तिकडं नगरमध्ये दाखवा, पुरंदरमध्ये दाखवा, बारामतीत कुठं काय केलं त्यांनी? सगळे काँग्रेसचेच उमेदवार यांचे. तुमचे उमेदवार कुठे आहेत BJPवाल्यांचे? नाही, त्यांच्याकडे काहीच नाही, फक्त पोपटपंची करायची आणि घालवायची. मोदी साहेबांना माझी नम्रतेची विनंती आहे, बाबांनो फक्त खोटं बोलू नका, खरं बोला. लोकांना ज्यावेळेस गॅस मिळत होता तो कितीला मिळत होता आणि आता कितीला मिळतोय ह्याचाच अभ्यास करा, बाकीचं काय सांगू नका. आणि कांद्याचा प्रश्न किती मोठा आहे साहेब. आज कांदे लोकांनी, धनगरांनी चारायला दिले सगळे कांदे. आज मी तुम्हाला दाखवतो मी शेतात कांदे किती अजून पडेल आहेत ते. काय केलं यांनी? काहीच केलं नाही. निर्यात बंदी, पाकिस्तानचा कांदा आहे चालतो यांना, आणि सर्जिकल स्ट्राईक करायला निघतात हे कुठं? पाकिस्तानला. आणि आयात काय कांद्याची, साखरेची. काय चाललंय तुमचं?